आज आपण परत एकदा वंचित बहुजन आघाडीतर्फे जे घंटागाडीबाबत उपोषण चालू आहे त्यांना परत भेट देण्यासाठी आलो आहे. आजचं आपलं भेट देण्याचं कारण म्हणजे या घंटागाडीमध्ये भ्रष्टाचार होत आहे किंवा झाला आहे याबाबत आपण त्यांना मागे सुद्धा विचारलं होतं की आहे का, तर त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की काही कागदपत्र आपल्याला मिळाल्यानंतर यावरच आपण स्पष्ट बोलू. आता त्यांना ते कागदपत्र मिळाले आहेत, त्यांनी आपल्याला कळवलं की हो यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. याबाबतच आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊ की कशा प्रकारचा भ्रष्टाचार आणि नेमका काय भ्रष्टाचार झाला याबाबत आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, मागे सुद्धा मी आपला इंटरव्ह्यू घेतला होता या घंटागाडीच्या उपोषणाबाबत, तर त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की यामध्ये भ्रष्टाचार झाला किंवा नाही हे अद्याप तुम्हाला माहीत नव्हतं, पण आता तुम्ही म्हणता की तुमच्याजवळ कागदपत्र आले आहे, तर नेमका काय भ्रष्टाचार झाला आणि तुम्ही काय सांगसाल याबाबत?
सुरुवातीच्या माहितीच्या आधारावर आपण अशी शंका व्यक्त केली होती की घंटागाडी सेवेमध्ये जी अनियमितता आहे ती कुठल्या कारणानं आहे आणि त्याच्यामध्ये जर ती अनियमितता असेल तर मग का बरं आहे. तर जेव्हा सखोल आपण अभ्यास केला तर काही माहिती आपल्यासमोर स्पष्टपणे अशी आलेली आहे की घंटागाडीचं बिल दरमहा अंदाजे सतरा लाख पन पन्नास हजार रुपये निघते सरासरी, आणि त्याचा जो खर्च आहे तो खर्च जर आपण बघितला गेला तर घंटागाडी कर्मचारी ड्रायव्हरला पगार दिला जातो दर महिन्याला पाच हजार रुपये, हेल्परला पगार दिला जातो चार हजार रुपये, प्रत्येकी गाडीला डिझेलला प्रत्येकी दिवसानुसार तीनशे रुपये दिले जातात. मग तीनशे रुपयानुसार तेवीस गाडीचं जर आपण बिल काढलं तर एका दिवसाचं होते सहा हजार नऊशे रुपये एका दिवसाचा तो डिझेलचा खर्च आहे. आणि तो जर तीस दिवसामध्ये आपण हे केला तर त्याला ते होते दोन लाख सात हजार रुपये, म्हणजे महिन्याला दोन लाख सात हजार रुपयाचं डिझेल लागते. आणि चार हजार आणि पाच हजार या पगारीचं जर तुम्ही एकत्रीकरण केलं तर ते सुद्धा सात दोन लाख सात हजार निघते. म्हणजे एकंदरीत खर्च आता तीनच खर्च आहेत, ड्रायव्हरचा खर्च, हेल्परचा खर्च आणि डिझेलचा खर्च. या तीन खर्चाचा जर अंदाज घेतला तर तो दर महिन्याला येतो चार लाख चौदा हजार रुपये.
आणि बिल निघते सरासरी सतरा लाख पन्नास हजार रुपये. म्हणजे ठेकेदाराला निव्वळ नफा दर महिन्याला तेरा लाख पन्नास हजार रुपये नफा हा मिळतो. मग हा सरासरी भ्रष्टाचार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? इन्व्हेस्टमेंट तुमची चार लाखाची, नफा तुमचा साडेतेरा लाखाचा. आणि हे बसून कोण करत आहेत? तर आपल्याच शहरामधले आरोग्य सभापती, नगरसेवक लोक हे बसून मस्त तेरा लाख पन्नास हजारामध्ये आपले हिस्से वाटून घेत आहेत. हा सरासरी पुसदच्या जनतेच्या भावनेशी खेळ खेळला झालेला खेळ आहे. पुसदच्या जनतेच्या कष्टाच्या पैशामधून जो टॅक्स भरला जातो त्या पैशाची उधळण इथलचे राजकीय लोक, हे आम्ही पुराव्यानिशी जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की हे राजकीय लोक पुसदच्या सर्वसामान्य जनतेच्या कष्टातल्या पैशाची मस्तपैकी उधळण करत आहेत, आपले घर चांगल्यापैकी भरत आहेत. तर आता आम्ही काही तीन आर टी आय दाखल केले होते नगरपालिकेला, आठ तारखेला एक आणि दहा तारखेला दोन. तर कालच नगर परिषदच्या माध्यमातून दुपारी चार वाजता आम्हाला त्या आर टी आयचं उत्तर देण्यात आलं. त्यावर आता आमचा अभ्यास सुरू आहे. कालपासून जेवढं मी त्या उत्तराची, त्यांनी दिलेल्या उत्तराची तपासणी करत आहोत, तर त्यामध्ये त्यांनी सरासरी व जो कर्मचारी आहे घंटागाडीचा कर्मचारी, मग त्याच्याकडे कुठल्या कुठल्या सुविधा आहे, आम्ही त्यांना ई पी एस ची माहिती मागली, त्यांनी ती दिली. ई पी एस भरतो असं डॉक्युमेंटली आहे, पण प्रत्यक्षात मात्र कुठल्याही कर्मचाऱ्याला माहिती नाही, खास करून घंटागाडीच्या आणि सफाई कामगारांना हे माहिती सुद्धा नाही आहे की आमचा ई पी एस दर महिन्याला एवढा कटला जातो. हे पहिल्यांदाच काल डॉक्युमेंटली माहिती आमच्या समोर आलेली आहे. त्यानंतर आम्ही त्यांचं हजेरी रजिस्टर मागितलं, तर हजेरी रजिस्टरमध्ये कंटिन्युअस तीस पैकी तीस दिवस छेचाळीस कामगार हजर आहेत. महत्वाचा मुद्दा की जे हजेरी त्यांनी रजिस्टर आमच्याकडे दिलेला आहे त्यावर कुठल्याही कामगाराची सिग्नेचर मात्र नाही आहे. मग यांनी हे जे रजिस्टर आहे हे रातोरात आमचा माहितीचा अधिकार पडल्याच्या नंतर बनवलेला आहे का, की खरंच सुरुवातीपासून त्याच्यावर कर्मचाऱ्याच्या सह्या घेतल्या जातात, याच्यात मात्र आम्हाला शंका आहे. अजून या आधारावर जसं की आम्ही सांगितलं होतं की कर्मचाऱ्याला कुठल्याही पद्धतीचा I D देण्यात आलेला नाही आहे. की उदाहरणार्थ म्हणून एक कर्मचारी आहे, त्याच्या अंगावर कुठलाही नगरपालिकेचा असा विशेष असा गणवेश नाही जो की असायला पाहिजे की मी घंटागाडीचा कर्मचारी आहे, त्याची ओळखच तिथून निर्माण होणार, त्याच्याकडे I card नाही आहे. मग उद्या जर आम्ही म्हटलं की हा कर्मचारी नाहीच आहे नगरपालिकेचा किंवा आहे, तर हे सिद्ध करण्यासाठी तुमच्यावर कुठलंही प्रूफ नाही आहे, नाही त्या कर्मचाऱ्यांचे कुठले कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत. आता रातोरात यांनी ई पी एस सारखे मुद्दे कुठून उभे केले तर किंवा हे आतापर्यंत कपात खरंच रिअलमध्ये जर करतही असतील ते मात्र कर्मचाऱ्याला माहिती नाही आहे, त्याचं काय होत होतं, कुठं जात आहे याची अजून कुठलीही परिपूर्ण माहिती नाही आहे. आमच्यापर्यंत काल जी माहिती आली आहे त्याचा अजून सखोल अभ्यास झालेला नाही आहे. आम्हाला कदाचित त्याला एक दोन दिवस अजून लागणार आहे आणि त्या माहितीच्या आधारावर मग पुढील आपली आंदोलनाची दिशा ठरणार आहे.
हा जो बिल निघतो तो कसा निघतो, दर महिन्याला आहे की कसा आहे
बिल प्रत्येकी महिन्यानुसार आहे. ते कुठल्या महिन्यामध्ये पंधरा लाख आहे, कुठल्या महिन्यात सतरा लाख आहे, कुठल्या महिन्यात बावीस आहे, कुठल्या महिन्यात तेवीस आहे, कुठल्या महिन्यात पंचवीस आहे. आपण सरासरी त्याची सतरा लाख पन्नास हजार रुपये असे अंदाजे पकडलेली आहे.
बरं, हा जी बिल कमी जास्त होत आहे प्रत्येक महिन्यात, याचं कारण काय असते?
हा, आता मुळात यांची बिल काढण्याची पद्धत काय आहे, जसं की आता आम्ही या गोष्टी कामगारांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर दर दिवसाला एक गाडी जी आहे ते दोन ट्रिपा मारते. ज्यांना ते तीनशे रुपयाचं डिझेल मिळते ना, त्यामध्ये ते दोन ट्रिपा मारते. आता दोन ट्रिपा पुसदचे जे वार्ड आहेत, तुम्ही पुसदचे रहिवासी आहे, मी पुसदचा रहिवासी आहे, जर वार्डामध्ये गल्ली गल्लीमध्ये जर गाडी गेली तर एक किंवा दोन गल्लीमध्ये ते गाडी पूर्णपणे पॅक होऊन जाते. मग दोन गल्लीमध्ये जर एक गाडी पॅक झाली तर एका गाडीकडून जास्तीत जास्त तीन ते चार गल्ल्यामधला कचरा कचरा उचलणं होतो. उर्वरित वार्डामधले जे गल्ले आहेत ते बाकी राहतात. आता नियमानं कॉन्ट्रॅक्टच्या अनुसरणानं यांना दिवसातून चार एका गाडीनं चार चक्कर मारायला पाहिजे. आणि जर खरोखरच चार चक्रा मारल्या तर मग एका वार्डामध्ये ते चार किंवा पाच गल्ले असतात तर ते एक चार राऊंड मध्ये पाच गल्ल्यामधला कचरा उचलणं होतो आणि पुसद स्वच्छ होण्यास, सुंदर होण्यास त्याच्यातून मदत मिळते. पण प्रत्यक्षात होते काय, ते डिझेलला तीनशे रुपये देतात आणि त्याच्यात दोन ट्रिपा मारायला सांगतात. त्याऐवजी यांनी जर डिझेलला सहाशे रुपये दिले, आता आपण जो खर्च काढू बघा, कामगाराला पगार पाच हजार आहे, त्याला दहा हजार दिली ड्रायव्हरला, हेल्परला चार हजार पगार आहे, त्याला आठ हजार पगार दिली, डिझेलचा खर्च तीनशे रुपये आहे तुमचा, त्याला तुम्ही सहाशे रुपये दिला. तर हे डबल जरी केलं तुम्ही तर याचा खर्च किती होणार आहे, आठ लाख चौतीस हजार रुपये. बिल किती निघत आहे तुमचं सरासरी, सतरा लाख रुपये. म्हणजे तुम्हाला तरी पैसा किती उरत आहे दर महिन्याला, किमान नऊ लाख रुपये ठेकेदार फायद्यामध्ये राहू शकतो जर त्यानं दिवसाला चार चक्रा जरी मारल्या तरी. आणि चार चक्रा मारल्या तर नक्कीच पुसद मधला जो घंटागाडीचा प्रश्न आहे हा सुटू शकतो. तर आमची ही मागणी सुद्धा राहणार आहे. अजून काही जे प्रश्न समोर येतील त्याच्या अनुषंगाने आमच्या मागण्या ज्या आम्ही समोर मांडूत. पण आता आमच्या हे निदर्शनास आलं की दोनच्या ऐवजी जर चार चक्कर झाल्या, तीनशे रुपयाच्या ऐवजी जर सहाशे रुपये डिझेलला देण्यात आले तर पुसदमध्ये जे घंटागाडीची अनियमितता आहे ते नक्कीच थांबणार, थांबण्यास त्याची मदत मिळणार. जो आज सर्वसामान्य व्यक्ती परेशान आहे, एक दीड तासा अगोदरच आमच्याकडे नवलबाबा वार्डामधल्या काही महिला येऊन गेल्या, आता मंडप सगळी भेट देऊन गेल्यात आणि त्या महिलाचा एवढ्या आक्रोश त्यांनी दाखवला की दोन महिने झाले म्हणजे आमच्याकडे घंटागाडी नाही आहे, महिन्यातून फक्त एक वेळ आली. ते नगरपालिकेला लागून असलेला नवलबाबा वार्ड, एका महिन्यामध्ये फक्त एक वेळ घंटागाडी आली असं महिलांचं म्हणणं आहे. तो आमच्याकडे व्हिडिओ प्रूफ आहे, एक दोन तासा अगोदरची घटना आहे. मग त्या वार्डामध्ये जर खरंच दिवसातून चार चक्कर मारल्या तर या महिलांचा असा आक्रोश होऊ शकतो का?
नगर परिषदच्या सीओ साहेबांनी या ठेकेदारा ठेकेदारावर नियंत्रण ठेवावं अशी आमची मागणी आहे. कारण की नगर परिषदने ठेका दिलेला आहे, सीओ साहेबांनी तो ठेका दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहून आहे की एका गाडीने दिवसातून चार चक्कर मारणं गरजेचं आहे. हे असताना सुद्धा तिथं दोनच चक्कर मारत असल्यामुळं आज पुसदमध्ये ही अवस्था आहे. बिल मात्र तुमच्या चार चक्रेचे निघत आहे, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त निघत आहे.
माझा एक प्रश्न आहे अजून. काही दिवसांअगोदर एक उपोषण बसलं होतं एका पक्षातर्फे संबंधित एक विषय घेऊन, तर तो उपोषण बसल्यानंतर काही वेळात किंवा काही तासात जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी ते उपोषण मिटवलं येऊन. पण आता वंचित बहुजन आघाडीकडून मागील एक महिन्यापासून मला वाटते जास्त कालावधी झाला तरी उपोषण सुरू आहे, यावर सुद्धा सीओ साहेबांनी काही तोडगा काढला नाही, याबाबत काय म्हणता?
ज्या पक्षाविषयी तुम्ही बोलत आहात ते सत्ताधारी पक्ष आहेत, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे. अशा भाजपा पक्षानं पुसदच्या अतिक्रमणाला अतिक्रमणाच्या विषयाला धरून आमरण उपोषण इथं आमच्याच बाजूला ठेवलं होतं आणि ते उपोषण अवघ्या पाच तासामध्ये नगर परिषद प्रशासनाने लेखी स्वरूपात त्यांना हमी देऊन ते उपोषण त्यांचं थांबवलेलं आहे. कारण की तो उपोषण जे आहे ते लेखी स्वरूपात देऊन निपटू शकते, पण वंचित बहुजन आघाडीचं जे साखळी उपोषण आहे हे उपोषण लेखी स्वरूपात तुम्ही काही लिहून दिल्यावर नाही थांबू शकत. त्याला कारण हेच आहे की इथं जनतेचा पैसा इन्व्हॉल्व आहे, इथं जनतेच्या भावना इन्व्हॉल्व आहेत, त्यामुळं इथं भ्रष्टाचार या गोष्टीमध्ये झालेला याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, शंका आहे आणि खात्री सुद्धा आहे. ते डॉक्युमेंटली आम्ही प्रूफही करणार आहोत. त्याच्यानंतरची पुढची स्टेप तीच राहणार आहे. म्हणून हा मुद्दा भ्रष्टाचाराशी निगडीत आहे, हा अतिक्रमणाशी निगडीत मुद्दा नाही आहे वंचित बहुजन आघाडीचा. ते तुम्ही लेखी स्वरूपात लिहून दिलं ते तुम्ही थांबू शकले पाच तासामध्ये, पण हे उपोषण पाच तासात किंवा पाच दिवसात किंवा पंधरा दिवसात थांबणारं उपोषण नाही आहे. जोपर्यंत या विषयाचा शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही जाणार नाही, जोपर्यंत याच्यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांचे नावं समोर येणार नाहीत, त्यांच्यावर संवैधानिक मार्गाने गुन्हे दाखल होणार नाहीत, जे जी प्रक्रिया असेल, ठेकेदारावर प्रतिबंधात्मक कारवाई होणार नाही, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होणार नाही, तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही. मग याची नेक्स्ट स्टेप होईल की आम्हाला कोर्टाची पायरी सुद्धा चढावी लागेल, ते सुद्धा आम्ही करण्यास मेंटली आता तयार आहोत.
बरं, मला सांगा, या प्रकरणात जे आहे घंटागाडीच्या यामध्ये अजून काही नावे समोर येण्याची शक्यता वाटते का?
हो, अजून काही राजकीय लोकांचे नावं यामध्ये निश्चितच समोर येणार आहेत, ते सुद्धा आम्ही पुराव्यानिशी सादर करू. वंचित बहुजन आघाडीचा उद्देश किंवा पदाधिकाऱ्यांचा उद्देश कुठल्याही राजकीय व्यक्तीला चुडाच्या भावनेमधून बदनाम करण्याचा कुठलाही असा उद्देश नाही आहे. आम्ही जे जे कथित करील, जे जे जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करील ते फक्त आणि फक्त पुराव्याच्या आधारावर मांडणार, एवढं मात्र निश्चित. आणि लवकरच अजून काही राजकीय नावं जनतेच्या समोर आम्ही पुराव्यासहित मांडणार आहोत.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे, मुख्याधिकारी साहेब किंवा नगरपालिकेकडून आपल्याला काही प्रतिक्रिया किंवा काही आलं का?
काही आलं का म्हणजे
म्हणजे या उपोषणाबाबत जेव्हा एकदा आपल्याला भेट देऊन गेले सीओ साहेब, त्याच्यानंतर सीओ साहेबांचं काही म्हणणं आपल्या या उपोषणावर आलं का? काही बोलले का आपल्यासोबत?
त्याच्यानंतर सीओ साहेब आमच्याकडे आले नाहीत, पण पाणी पुरवठा अभियंता माधव पाटील साहेब हे सतत आमच्या संपर्कामध्ये असतात आणि आपण जे तीन आरटीआय दाखल केले होते तर कालच त्यांनी आपल्याला ती माहिती सुद्धा दिलेली आहे. तर माहिती दिलेली आहे पण ती माहिती अपूर्ण आहे. जसं
नाही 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 कारवाई संबंध संदर्भात तुम्ही जी मागणी केली की कारवाई संदर्भात काही म्हण म्हणणं आहे का त्यांचं?
अजून कारवाई संदर्भात आपण पूर्णपणे मागणी नगर परिषद समोर मांडलेली नाही आहे. त्याचं कारणच एक होतं की आरटीआयचं उत्तर जेव्हा येईल तेव्हाच आपल्याला खरे आरोप करण्यासाठी आपण सक्षम राहणार आणि त्या बेसिसवर मग आपल्या मागण्या राहणार. त्यामुळं नगर परिषद आपल्या मागण्याशी टाळाटाळ करत आहे असं आपण नाही म्हणू शकत, पण एक मुद्दा मात्र आपण प्रखरतेने इथं मांडू शकतो, तो म्हणजे हा की नगर परिषदचे पाणी पुरवठा अभियंता माधव पाटील सर किंवा इतर कर्मचारी आम्हाला सतत येऊन सांगत आहेत की घंटागाडी आता सुरळीत झालेली आहे, घंटागाडी आता सुरळीत झालेली आहे, पण प्रत्यक्षात घंटागाडी सुरळीत झाली नाही. त्याचं उदाहरण दोन तासा अगोदरच नवल बाबा वार्डमधल्या काही महिला इथे येऊन सांगत आहेत की एक महिन्या अगोदर आमच्या वार्डामध्ये घंटागाडी आमच्या गल्लीमध्ये आली होती, एक महिना झाला आमच्या वार्डामध्ये अजून घंटागाडी आलेली नाही. याचा अर्थ हा स्पष्टपणे निघतो की घंटागाडी अजून सुरळीत झालेली नाही. आणि मी मगा सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत एक गाडी चार चक्कर मारणार नाही तोपर्यंत घंटागाडी सुरळीत होणार नाही हे निश्चित आहे. दोन चक्करनं पुसदचा कचरा उचलला जाणार नाही, पुसदच्या घरामधला कचरा त्या घंटागाडीमध्ये टाकल्या जाणार नाही, त्याला चार चक्कर मारावंच लागतील आणि नियमात सुद्धा ते आहे. म्हणून आमची आम्ही सांगतो स्पष्टपणे की हे जे आम्हाला नगरपालिका सांगत आहे की घंटागाडी सुरळीत झालेली आहे, तर घंटागाडी अजून सुरळीत झालेली नाही आहे. उर्वरित ज्या आमच्या मागण्या आहेत हे आम्ही दोन तीन दिवसामध्ये आता निवेदनाद्वारे कदाचित आम्ही मोर्चाचं आयोजन करू शकतो, त्याची आम्ही पत्रकार बांधवांना माहिती सुद्धा देऊ. एस डी ओ साहेबांना आम्ही निवेदन देऊन त्या आमच्या मागण्या मांडणार आहोत आणि त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच आमंत्रित करू. आणि ही जी काल माहिती मिळालेली आहे याच्या आधारावर काय आम्हाला मागण्या आमच्या असतील हे आम्ही ठरवणार आहोत.
आपण बघू शकता की वंचित बहुजन आघाडीकडून जो घंटागाडीसाठी उपोषण सुरू आहे त्या संदर्भात त्यांनी आपल्या मागण्या जे मांडणार आहेत, काही निवेदन देणार आहेत, त्यांची पुढची पार्श्वभूमी ते आपल्याला कळवणार आहेत. तर आपण त्यांच्या ह्या अपडेटसाठी आपण हमेशा त्यांच्या सोबत राहू, हमेशा या प्रकरणातला अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहू.
भेट दिली पण आमची कंप्लेंट पण कोणी स्वीकारणा झालं. हा, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहोत. आमच्या नाल्या पण साफ होत नाहीत लवकर, दोन दोन आणि तीन तीन महिन्याला येते. हा, आमच्या नाल्या पण साफ नाही आहे, आमच्या नाल्या खूप भरून राहते. हा, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला भेट द्यायला आलो बुवा. हा, म्हणजे आम्हाला जायला पण रस्ता नाही आहे, कचरा खूप घाण होत आहे आमच्या या मोहल्ल्यामध्ये. आमच्या नाल्या पण साफ नाही. आमचे जे खंबे आहे त्या खंब्याचे आमचे ते वायर पण पडून पडलेले आहे, लाईटचे मीटरचे, त्याच्या त्याच्या पण बाबत बोलायला आलेलो आहोत आम्ही. म्हणजे खंबा आमचा वाकलेला आहे, त्याला करंट येत आहे. हा, तिथं एखादं लेकरू जर तिथं गेलं तर चिपकून जायचं. म्हणजे तुम्ही लक्ष द्यावे याच्यावर. आम्ही आमच्या मुलाची एवढी समस्या आहे. अर्ज वगैरे दिला दिला डंगोरियाजवळ दिला, डंगोरियाजवळ मी स्वतः मी स्वतः गेलती तिथं, मी स्वतः दिला आमच्या मोहल्ल्याबद्दल. पण एकच दिवस घंटागाडी आलेली आहे, एकच दिवस आली घंटागाडी, त्याच्यानंतर घंटागाडी आलेली नाही. एकच दिवस ते मागे म्हणजे एक महिना झाला त्या गोष्टीला, एक महिना अगोदर फक्त एकदाच आलेली आहे. मी घंटागाडीवाल्याला बोललो, मी म्हटलं की बा तू घंटागाडी काहून नाही आलं, तर ते म्हणे बुवा आम्हाला काय म्हणे चार हे म्हणा आम्हाला पूर्णच वाट बघायला लागते, आम्हाला पूर्णच वाट बघायला लागते, माझं काय येणं होत नाही. मी म्हणलं तुम्ही पूर्ण वाट बघता कमसे कम दोन दिवसाला या, अरे दोन दिवसाला या, तीन दिवसाला या, तुम्ही महिना महिना नाही येसाल तर आमचा घाण पूर्ण तिथं पडून आहे ना.
ये ये पाच दुकान पे जाऊ वापिस देखो
आम्ही आम्ही कुठून जायचं, आम्ही काय चढत राहायचं का तिथं? आमच्या आळ्या घरायला चालल्या. हा, आमचं आमचं तर आमचं लक्ष करा थोडं गरीबाचं आमचं पण. आम्हाला नमुना ड देतो म्हटले, आम्हाला नमुना ड नाही आहे आणि आम्हाला घरकुल पण नाही आहे. आमच्यामध्ये मोहल्ल्यामध्ये आमच्या काहीही सुविधा नाही आहे. आमचे रोड फुटले, आमच्या चिखलामध्ये राहत आहोत आम्ही. तुम्हाला अगर खोटं वाटत असेल तुम्ही बघा येऊन, तुम्ही तिथं बघा नाही येऊन. आणि आम्ही आम्ही यांच्याकडे आलेले आहोत की आमची तक्रार घेऊन यांना सांगत आहोत आम्ही की बुवा तुम्ही आम्हाला सहकार्य करा. यांच्याकडे आम्ही मागणी करायला आलेलो आहोत आणि यांच्याकडे आमची अपेक्षा आहे की हे आम्हाला करून देतील. आमची एवढी आमची मागणी आहे की आम्हाला सगळं साफसफाई करून आमचं सगळं व्यवस्थित करून द्यावे कमिटीवाल्यांना बस.
कितना बे?